गडचिरोली चिमूर मतदारसंघातील मतदारांनी धैर्य आणि अडथळ्यांना तोंड देत निवडणूक प्रक्रियेशी निभावलेली दृढ वचनबद्धता हा लोकशाहीचा विजय आहे, असे जिल्हा माहिती अधिकारी गजानन जाधव यांनी सांगितले आहे. गडचिरोली जिल्हा म्हणजे अतिदुर्गम, माओवादग्रस्त, वनाने वेढलेला, आदिवासी आणि मागास अशी ओळख असलेला जिल्हा. खरे तर विपुल वनसंपदा, खनिज संपत्ती, नद्यांचा प्रदेश आणि आदिवासी संस्कृतीचे जतन करणारा, यासोबतच लोकशाहीवर विश्वास ठेवणारा अशी या जिल्ह्याची ओळख असायला हवी. येथे 19 एप्रिल 2024 रोजी झालेल्या लोकसभा 2024च्या निवडणुकीत राज्यात सर्वाधिक म्हणजे सुमारे 72% मतदारांनी लोकशाही मूल्यांप्रती बांधिलकी दर्शवित मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य चोखपणे बजावले. मागील दोन्ही विधानसभा निवडणुकीत देखील हा मतदारसंघ मतदानाच्या टक्केवारीत राज्यात अग्रेसर होता. राज्यात इतर मतदारसंघापेक्षा येथील मतदानाचे प्रमाण नेहमीच सर्वाधिक राहिले आहे. उल्लेखनीय म्हणजे इतर ठिकाणपेक्षा या जिल्ह्यात मतदानाची वेळ 3 तासांनी कमी होती. यासोबत दुर्गम आणि वनाच्छादित भागातील वाहतुकीच्या अडचणी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बंडखोरांकडून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या धमक्या, या सर्वांना न जुमानता तडपत्या उन्हात नागरिकांनी रांगा लावून मोठ्या संख्येने मतदान केले. मतदारांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद दबावाला बळी न पडता मतदानाचा मूलभूत हक्क बजावण्याचा नागरिकांचा अढळ निर्धार अधोरेखित करतो. येथील भरीव मतदान हे लोकशाही प्रक्रियेवरील सामूहिक विश्वासालाही पुष्टी देते. गडचिरोलीच्या नागरिकांनी प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत निवडणूक व्यवस्थेचे पावित्र्य राखले आहे. धमक्यांना धैर्याने जुगारून आणि आपला निवडणूक हक्क सांगून त्यांनी लोकशाहीच्या तत्वांप्रती आपली अतूट बांधिलकी दाखवून दिली आहे. गडचिरोलीच्या मतदारांनी दाखविलेले धैर्य आणि मतदानाप्रतीची दृढ भूमिका ही प्रतिकूल परिस्थितीत लोकशाही टिकून राहण्याचा आणि लोकांचा आवाज भीतीने किंवा जबरदस्तीने बंद करता येत नसल्याचा महत्त्वपूर्ण संदेश देत निवडणूक सुरळीतपणे घेण्यासाठी जिल्हा प्रशासन देखील दिवसरात्र राबले. विशेष म्हणजे जिल्ह्याचे प्रमुख असलेले जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी संजय दैने हे देखील निवडणूक कार्यक्रम घोषित होण्याच्या 2 दिवसांपूर्वीच बदलून गडचिरोली जिल्ह्यात आले होते. त्यातच निवडणुकीच्या 4 दिवसांपूर्वी त्यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले. वैयक्तिक दुःख बाजूला सारून देखील त्यांनी निवडणुकीच्या राष्ट्रीय कामात स्वतःला झोकून दिले. त्यांचा पूर्वानुभव दांडगा असल्याने निवडणूक यंत्रणेकडून त्यांनी तत्परतेने कामे करून घेतली. निवडणूक काळात जिल्ह्यात शांततापूर्ण वातावरण ठेवण्याचे महत्त्वपूर्ण आवाहन अनुभवी जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी यशस्वीरित्या पार पडले. गडचिरोलीत आतापर्यंतच्या इतिहासात इतक्या शांततापूर्ण वातावरणात निवडणुका कधीच पार पडल्या नव्हत्या. यासाठी निलोत्पल यांच्या मार्गदर्शनात तब्बल 16,000 जवानांची फौज येथे जीवाची जोखीम पत्करून खडा पहारा देत होती. तर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह यांनी देखील आपल्या यंत्रणेचा पुरेपूर वापर करत ग्रामीण भागातील मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन देण्यावर लक्ष केंद्रित केले होते. देशात सर्वत्र लोकशाहीचा उत्सव साजरा होत असताना त्यात गडचिरोलीतील मतदारांनी धैर्य आणि अडथळ्यांना तोंड देऊन निवडणूक प्रक्रियेशी निभावलेली दृढ वचनबद्धता हा लोकशाहीवरील विश्वासाचा आणि पर्यायाने लोकशाहीचा विजयच म्हणावा लागेल, अशी प्रतिक्रिया गजानन जाधव, जिल्हा माहिती अधिकारी गडचिरोली यांनी दिनांक 21 एप्रिल 2024 रोज रविवारला सायंकाळी 6 वाजता दिली आहे.